माता की जय. वंदे मातरम. भारत माता की जय. वंदे मातरम. जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
हर हर भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे भारत.
दीपक देखी गोष्ट नाही.
पहलगाम येथील पाकिस्ताननं केलेल्या अतिरेकी कारवाई आणि भ्याड हल्ल्याच्या ज्या अख्ख्या देशभरात जो संतप्त असा एक मनात भावना तयार झाली, त्या भावना लक्षात घेऊन भारतीय सैन्य दलांनी आणि देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी जे पाकिस्तानामध्ये घुसून जो पाकिस्तानच्या अतिरेकी कारवाई केल्या, त्या संदर्भात आज कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं तिरंगा रॅली इथं आयोजित केलेली आहे. असंच आहे की आमच्या स्थैर्य टिकलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी, सरकारच्या पाठीशी आम्ही ठामपणे आहोत. हाच इथं सर्व कोरेगाव मतदारसंघ निश्चय आहे. समर्थनात आज इथं तिरंगा रॅली मी काढलेली आहे. जरी ह्या कारवाई थांबली तर अशा रीतीनं पुन्हा पाकित घुसून अतिरेकी कारवाईंचा तोड करण्यासाठी भारतीय सैन्य आहे, हेच आम्ही इथं देण्यासाठी आज सर्व मोठ्या प्रमाणात उपस्थित आहोत.
आणि खऱ्या अर्थानं लोकप्रति देव भारतीय पूर्णच्या पूर्ण जे पाणी गैर आपले अमानुष सर्वसामान्यांच्यावरती कारवाई, त्या कारवाई चोख उत्तर आपण पण आदरणीय मोदी यांनी दिले. खऱ्या अर्थानं आम्ही आज यासाठी की जे त्यांनी आज ऑपरेशन सिंदूर राबवलं, ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानचे हल्ल्यानं जगालाही दिलं की भारत भारत आहे. खऱ्या अर्थानं ते आम्ही सैन्य दलाचं मनोधैर्यासाठी देशाचे आदरणीय नरेंद्र असतील यांनी अतिशय चोख या ठिकाणी पाकला दिलं आणि आम्ही सर्व सर्व नागरिक पक्षाचे सर्व माझे असतील सर्व लोक जमलेले आहेत. त्यांचं मनोधैर्य वाढवणे या ठिकाणी तिरंगा रॅली केलेला आहे.
भ्याड हल्ला दहशत केला गेला. ऑपरेशन सिंदूर भारत लष्करांनी आपले प्रधान मोदीजी चोख उत्तर आणि पाकिस्तानमधील 9 दहशतवाद्यांची तळ होती ती उद्ध्वस्त केली. पाकिस्तानी सामान्य नागरिकाला हात होता. ते आता जगा आदर्शवत ही भारताची ताकद आहे हे दाखवणृत्य हे लष्करांनी हे पंतप्रधान मोदी नेतृत्व केलेलं आहे आणि भारतीय सैन्याचा आम्हाला अभिमान आहे. त्यांच्या पाठी भारतात सर्वसामान्य आहे. यांचं मनोबल वाढीसाठी आम्ही ही रॅली करत आहोत. भारतीय सैन्य लष्कराचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सीमेवर आहेत म्हणून आम्ही सुरक्षित आहोत, म्हणून आम्ही तिरंगा रॅली करत आहोत.
त्या गावात थांबा, ताईंच्या बरोबर घ्या आपल्याला. पोलीस गाडी जाऊ दे, थांबा. हां हां, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे सरपंच. हळूहळू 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 हळूहळू. हळूहळू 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 जाऊ दे आपली पुढे पुढे जाऊ द्या. हो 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 हो, प्रांत हळूहळू.
भारतीय सैन्य दलाचा भारत माता की वंदे वंदे.
हळूहळू हळू घे, जरा स्पीड कमी करा. हां, जाऊ दे जाऊ दे, जवळ दिसते ना. हां, हळूहळू घ्या, दिसाय पाहिजे. हळूहळू हळूहळू हळू हळूहळू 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 हळूहळू. हां, जाऊ दे जाऊ दे.
बस बस, घाला घाला घाला. बस, थांबवा थांबवा. कडं या साईडला जावा डाव्या. बस, आत ना घालू.